हॅलो फ्रेंड्स, मला असं वाटलं की तुमच्याशी काही गोष्टी शेअर कराव्या. अं, जसं न्यू यूट्यूबर जेवढे पण आहे आजच्या डेटला, अं, सगळ्यांना वाटतं की आपलं चॅनल इमिजिएट मॉनिटाईज व्हायला पाहिजे, इमिजिएट आपल्याला पैशानुसार झालं पाहिजे यूट्यूबपासून. पण असं नाही आहे, कारण की आपल्याला जर यूट्यूब सुरू करायचं आहे, यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे, तर आपल्याला थोडी मेहनत करावं लागेल. लोकांना पाहिजे आजच्या डेटला शॉर्टकट्स. तुम्ही जस्ट यूट्यूबवर सर्च करा की how to monetize our channel, how to increase our subscribers. हजारो लाखो व्हिडिओज दिसतील तुम्हाला, पण काही नाही, ते काही कामाचे नाही आहे, कारण तिथे फक्त टाईमपास होतो, त्यांचे व्हिडिओज वाढतात, प्लस त्यांचं चॅनल मोनिटाईज होतं, तर तुमचा वेळ वेस्ट होतो. तुम्हाला जर तुमचं चॅनल मॉनिटाईज करायचं आहे तर तुम्हाला मेहनत करावं लागेल, आणि ती मेहनत म्हणजे तुम्हाला प्रॉपर तुमचे व्हिडिओज, तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे, तुम्हाला ज्या क्षेत्रामधले व्हिडिओ बनवायचे आहे त्या क्षेत्रातले व्हिडिओ बनवा आणि ते तुम्ही अपलोड करा. कारण की यूट्यूब जेव्हा पैसा देणार आहे तुम्हाला लोकांना अकाउंट मॉनिटाईज झाल्यानंतर, तर यूट्यूबजवळ पण इतक्या त्याचं जे अल्गोरिदम आहे ते इतकं स्ट्रॉंग आहे की ते प्रत्येक गोष्टीच चेक करतं, प्रत्येक गोष्टीला चेक करतं की तुम्ही काय करत आहे, तुम्ही व्हिडिओ कशा प्रकारचे टाकत आहे, तुमचे व्हिडिओ कुठपर्यंत गेले पाहिजे, तुम्ही कोणत्या हिशोबाने तुमचा वॉच टाईम वाढवला आहे. पुष्कळदा होतं की आपण सॉंग्सवर वॉच टाईम वाढतो, पण ते कॉपीराईट असतं, ते वॉच टाईम कन्सिडर होत नाही. आपल्याला वाटतं कन्सिडर व्हायला पाहिजे, आपल्याला दिसत राहतं वॉच टाईम वाढले, वॉच टाईम वाढले, पण ते काही कामाचे नसतात. तर आपल्याला वॉच टाईम वाढवायचे असेल तर आपल्याला मेहनत करून व्हिडिओ टाकावं लागतील आणि ते व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे. पण ते जर व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे तर ते व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी आपल्याला असं नाही की आपणच आपले व्हिडिओ दहा वेळा, पंधरा वेळा, वीस वेळा वाढत पाहत गेलो, त्यांनी वॉचवर नाही वाढत. ते यूट्यूब चेक करतं की तुम्ही कशा हिशोबाने वॉच टाईम तुमची वाढून राहिले. तर तुम्ही स्वतःचाच व्हिडिओ दहा वेळा, वीस वेळा, तीस वेळा पाहत बसाल तर त्यांनी अकाउंटलाही कळतं, यूट्यूबलाही कळतं की कशा हिशोबाने वॉच टाईम वाढून राहिले. बघा, तुम्ही नवीन यूट्यूबर्स आहे, तुम्ही तुम्हाला क्रेज असतं आपला व्हिडिओ बघायचा. बघा तीनदा, चारदा, पाचदा बघा, चेक करा. असं नाही की दिवसभर आपण तेच पाहत बसतो, लूपमध्ये लावून ठेवलं, तेच ते तेच ते तेच ते तेच ते चालू आहे. तर असं नाही व्हायला पाहिजे, कारण की याच्याने वॉच टाईम नाही वाढत, तुमचा टाईम वेस्ट होतो. आणि तो वेळ तुम्ही इन्व्हेस्ट करा जिथे तुम्हाला वॉच टाईम वाढेल तुमचं. ज्या गोष्टीमध्ये चांगले टॉपिक सिलेक्ट करा, ज्याच्यानी तुमचे जो व्हिडिओज आहे ते व्हायरल्स होतील. कारण की तुमचे जितके चांगले टॉपिक्स असतील, जितके लोकांना आवडणारे टॉपिक्स असतील, ते लोकं सर्च करतात, ते लोकं बघतात. तर तुम्ही त्या हिशोबाने बघा. कारण कोणीही नवीन जेव्हा यूट्यूबर येतो, आपलं चॅनल चालू करतो, त्याला असं वाटतं की आपलं अकाउंट इमिडिएट व्हायला पाहिजे, दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवसामध्ये आपलं अकाउंट स्टार्ट होऊन मॉनिटाईज झालं पाहिजे. असं होत नसतं कधी. हां, काही काही लोकांचे होतात, काही काही लोकांचे रील्स, व्हिडिओज इतके व्हायरल होऊन जातात की ते इमिजिएटमध्ये त्यांचे सबस्क्रायबर वाढतात, वॉच टाईम वाढतं, सगळं वाढतं. काही काही लोकांचं होतं, असं नाही की नाही होत, पण काही काही लोकं शॉर्टकटनी प्रयत्न करतात करायचं, पण ते शॉर्टकटनी नाही होत. कारण की जर तुमचं शॉर्टकटनी तुमचे वॉच टाईम वाढले जरी, तुमचं अकाउंट मॉनिटाईज जरी झालं, तरी पण यूट्यूब त्याला डिमॉनिटाईज करतं. जेव्हा यूट्यूब चेक करतं की तुमचे वॉच टाईम कसे झाले आहे, कसे वाढले आहे, ते प्रॉपर एका एक अल्गोरिदममध्ये चेक करतं आणि त्यात दिसलं त्याला की नाही नाही तुमचं अकाउंट मॉनिटाईज झालं आहे पण ते चुकीच्या वेने झालं आहे, तर तो त्याला डिमॉनिटाईज पण करतो. त्याच्यामुळे आपलं अकाउंट मॉनिटाईज करायचं असेल तर प्रॉपर वेनी करा, ना की असं कोणाच्या फंद्यामध्ये पडून किंवा कोणाच्या मागे लागून आपलं अकाउंटला मॉनिटाईज करा. आपलं अकाउंट आपण स्वतः मॉनिटाईज केलं पाहिजे. आपण स्वतः त्या अकाउंटला समोर आणण्यासाठी मेहनत करावं लागेल स्वतःला आपल्याला, तर ते मग अकाउंट मॉनिटाईज होईल. आणि एकदा आपलं अकाउंट प्रॉपर वेनी, लिगल वेनी मॉनिटाईज झालं तर ते कधीच डिमॉनिटाईज होत नसतं. पण जर आपण चुकीच्या वेनी मॉनिटाईज केलं तर ते हमखास डिमॉनिटाईज होतं. त्याच्यामुळे आपल्या अकाउंटला आपल्यालाच समोर न्यायचं आहे. तर कोणत्याही चुकीच्या मार्गाने आपलं अकाउंट मॉनिटाईज करू नका. आणि मार्केटमध्ये हे जितकेही लोक फिरून राहिले आहे डिजिटल स्कॅम, डिजिटल स्कॅमच म्हणेल मी, म्हणतात पाचशे रुपये द्या सबस्क्रायबर वाढवून देतो, तीन हजार रुपये द्या वॉच टाईम वाढवून देतो. हे काही नाही आहे, हे फक्त दिसतं तुम्हाला की वॉच टाईम वाढला, सबस्क्रायबर वाढले, नंतर गायब होतात. आणि गायब झाले की तुमचं अकाउंट डॅमेज होतं. युट्यूबला दिसतं की तुम्ही फक्त शॉर्टकटच्या वेने तुम्ही काम करून राहिले. आणि यूट्यूब ज्या हिशोबाने तुमचे व्हिडिओज अल्गोरिदमच्या हिशोबाने तुमच्या सब्जेक्टच्या हिशोबाने तुम्हाला ते व्हिडिओ समोर सबस्क्रायबरकडे पाठवत असतो तो. पण तुम्ही जे या फंडाने केले, शॉर्टकटच्या हिशोबाने जर तुम्ही अक्कल अकाउंटला मॉनिटाईज करायचा प्रयत्न केला तर ते अकाउंट मॉनिटाईज होत नाही आणि प्लस ते व्हिडिओ पण स्टक होतात, व्ह्यूज होत नाही.
तर आपलं अकाउंट आपल्या हाताने मेहनतीने मोनेटाईज करा. मला असं वाटलं की ह्या विषयावर बोलायला पाहिजे. मी पण नवीन आहे यूट्यूबवर. मी पण असं काही खूप दिवस नाही झाले मला. हल्ली मला माझ्या मते आजची तारीख किती आहे? वीस एकवीस एकवीस तारीख आजची. एक महिना एकवीस दिवस झाले मलाही ओपन करून यूट्यूब चॅनल. तर काही लर्निंग्स आहे जे मला शेअर करायचे तुमच्यासोबत. तर मेहनतीने करा, होतं. मी पण मेहनत केली, माझंही अकाउंट झालं. फक्त शॉर्टकटच्या मागे जाऊ नका, मेहनतीने करा. आणि एक आपला सब्जेक्ट जो आहे तो डिसाईड करा, कोणता सब्जेक्ट तुम्हाला काम करायचा आहे, कोणता सब्जेक्ट तुम्हाला व्हिडिओज बनवायचे आहे. ठीक आहे. तर तुम्हाला इन्फॉर्मेशन आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असे इन्फॉर्मेशनवाले व्हिडिओज मी टाकत राहील मध्ये मध्ये. ॲक्च्युली हा जो चॅनल आहे माझा हा मोस्टली रायडिंगचा आहे, आम्ही रायडिंग करतो. तर त्याचे ब्लॉग्स बनवतो ॲक्च्युली. तर आता त्याचे ब्लॉग्स येतील माझे पुष्कळ सारे. पण मला वाटलं की ह्या विषयावर बोलायला पाहिजे म्हणून मी छोटा व्हिडिओ बनवला आहे. ठीक आहे, चला, thank you. Next in व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. मी अजून चांगले चांगले इन्फॉर्मेशन व्हिडिओज टाकत राहील. Okay, bye.